जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मी आपला मित्र Amit Kesarkar. आता पोलीस भरतीची सगळी अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ फॉर्म. आता फॉर्म तुम्ही भरणार आहे कोणत्या जिल्ह्यात, तुम्ही फॉर्म कुठं कुठं भरू शकताय याची सगळी माहिती सांगणार आहे. तुमचं फिजिकल कधी होण्याची दाट शक्यता आहे, त्याचबरोबर फिजिकल कधी होणार आहे मी शंभर टक्के सांगणार, कारण की मला माहिती आहे फिजिकल कोणत्या तारखेला होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटला मी सांगणारच आहे. सुरुवातीला आपण आपण कुठं कुठं फॉर्म भरू शकतो हे याच्यावर बोलणार आहोत. तुम्ही एक पहिलं सुरुवातीला जिल्हा पोलीसला फॉर्म भरू शकताय, दुसरं तुम्ही कारागृहाला फॉर्म भरू शकताय, त्याच्यानंतर तिसरं तुम्ही चालकला भरू शकताय, वाहन चालक म्हणजेच ड्रायव्हरसाठी भरू शकताय, चौथं तुम्ही एस आर पी एफ भरू शकताय, पाचवं तुम्ही बॅट्समनसाठी भरू शकताय. आता पहिले विषय आहे तो बारावी पासवर तुम्ही फक्त जिल्हा पोलीस भरू शकताय. आता ड्रायव्हरसाठी तुम्हाला ड्रायव्हिंगचं लायसन पाहिजे, एल व्ही एम लायसन असेल तरी चालेल किंवा एच व्ही एम लायसन असेल तरी चालेल. पण महिलांसाठी या ठिकाणी मेरिट कमी जातं, त्यामुळे महिलांनी त्या ठिकाणी शंभर टक्के फॉर्म भरावा असं मला वाटते. त्याचबरोबर एस आर पी एफ, आता एस आर पी एफला कोण फॉर्म भरावं तर एस आर पी एफला ज्याची उंची एकशे अडुसष्ट आहे किंवा एकशे अडुसष्टपेक्षा जास्त आहे त्या विद्यार्थ्यांनी त्या त्या ठिकाणी फॉर्म भरावा. त्याच्यानंतर राहिला विषय कारागृह. का कारागृहाला मित्रांनो या ठिकाणी तुम्ही जिल्हा पोलीस बरोबरच कारागृह. आता कारागृह तुम्ही पुणे, मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर या तीनच डिव्हिजन आहेत. या तीन डिव्हिजनमध्ये तुम्ही फॉर्म कुठं पण कुठं पण भरू शकता. आता त्याच्यानंतर राहिला विषय बॅट्समन. आता मित्रांनो या ठिकाणी बँड वाजवायला ज्या विद्यार्थ्यांना येतं किंवा ज्याच्याकडे बँडचं सर्टिफिकेट आहेच त्याच विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरावा. कारण पोलीस भरती तुम्ही झालात त्याच्यानंतर पोलीस भरती झालात त्याच्यानंतर तुमचा एक विषय असणार आहे, तो विषय असणार आहे वाजव वाजप जो आहे बॅट्समनचा तो वाजवून तुम्हाला त्या ठिकाणी दाखवायचा आहे, त्याचबरोबर त्याचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी दाखवायचं आहे. आता तुम्ही फॉर्म भरत असताना गडचिरोलीचा फॉर्म तुम्ही भरू शकताय का, तर नाही मित्रांनो, गडचिरोलीला तुम्ही अर्ज करू शकत नाही. अनेक विद्यार्थी मला मेसेज करतायत की गडचिरोलीचा फॉर्म आम्ही भरू शकतो की नाही. मित्रांनो तुम्ही फॉर्म भरत असताना विचार करून तुम्ही फॉर्म भरावा, कारण की या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी चेंजेस होत राहिलेले आहेत. आणि आजचा ह्या या वर्षीचा जो चेंज आहे हा Aadhaar card Aadhaar card number टाकल्याशिवाय तुम्हाला फॉर्म कुठेही भरू शकत नाही. त्याच्यानंतरची गोष्ट आहे मित्रांनो ती म्हणजे सर्वात महत्त्वाची, फिजिकल कधी होईल. तुम्ही फॉर्म तर भरणार आहे एकतीस मार्च, मुदत वाढणार आहे काय, तर शंभर टक्के मुदत वाढणार आहे. का वाढणार आहे, तर या ठिकाणी कुठल्याही विद्यार्थ्याला मराठा जातीचा दाखला भेटलेला नाही आहे अजूनपर्यंत, आणि आता दाखला चालू झाले तर कमीत कमी त्याला पंधरा वीस दिवस अवकाश असणार आहे. त्याच्यानंतर त्याचं not criminal काढायला एक चार पाच दिवस जाणार आहे किंवा एक आठ दिवस जाणार आहे. हे जर विषय धरायला गेला आज पंधरा तारीखपासून एक वीस दिवस ते पंचवीस दिवस म्हणायला गेला तर दहा एप्रिलपर्यंत मुदत वाढू शकते किंवा पंधरा एप्रिलपर्यंत मुदत वाढू शकते. हा विषय झाला मुदतवाढीचा. तर फिजिकल कधी होऊ शकतं मित्रांनो? आचारसंहिता चालू झालेली आहे, इलेक्शनची वार प्रत्येक ठिकाणी चालू झालेलं आहे, त्यामुळं आता कुठलीही भरती कुठलीही फिजिकल होणार नाही. आणि फिजिकल होईल तर कधी होईल हा विषय आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला आता सांगून देतोय, फिजिकल जे होणार आहे तुमचं ते मे महिन्यानंतर, एकतीस मे नंतर. का तर आपलं जर आता मी असं म्हणू शकत नाही की बाबा शंभर टक्के मोदीच निवडून येईल किंवा मोदीच मोदी निवडून येणार आहे तर सर्वांना माहिती आहे आणि पंतप्रधानचा उमेदवार मोदीच असणार आहे हे पण माहिती आहे. तर त्याची शपथविधी त्यांची होणार आहे नरेंद्र मोदी यांची, ती एकतीस मे आहे मित्रांनो. त्याच्यानंतर एक दोन ते तीन दिवसानंतर आपलं फिजिकल चालू होईल असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करू शकता तुम्ही. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इथून पुढे जे चॅनल माझं चालणार आहे ते पोलीस भरतीवरच चालणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की पोलीस भरतीमध्ये तुमचं सोळाशे मीटर गोळा शंभर मीटरची व्हिडिओ तुम्हाला मी देणार आहे, त्यामुळं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.